सायन हॉस्पिटलमधील घटनेवर विरोधी पक्षनेते Devendra Fadnavis यांनी तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. सायन हॉस्पिटलमधली घटना अत्यंत गंभीर आहे. प्रेतांच्या बाजूला रुग्णांना उपचार घ्यावे लागावे ही अत्यंत गंभीर बाब आहे. मुंबईकरांचा कोणीच वाली नाही का असा सवाल निर्माण होतोय. सरकारनं तात्काळ लक्ष घालावं आणि अशी घटना पुन्हा होणार नाही याची खबरदारी घ्यावी असंही Devendra Fadnavis यांनी म्हटलंय. राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या स्मृती दिनाच्या निमित्तानं ट्विटरवरून अभिवादन करताना राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि विरोधी पक्षनेते Devendra Fadnavis यांनी शाहू महाराज यांचा उल्लेख सामाजिक कार्यकर्ते असा केला होता. त्यांच्या या आक्षेपार्ह ट्विटबद्दल शाहू प्रेमींकडून तीव्र संताप व्यक्त होतोय. नेटकऱ्यांनी सुद्धा याचा चांगला समाचार घेतलाय. यानंतर Devendra Fadnavis यांनी नवीन एक ट्विट केलं, त्यात राजर्षी शाहू महाराजांचा उल्लेख सामाजिक क्रांतीचे जनक असा केलाय. या ट्विटरवर देखील फडणवीस यांनी माफी मागावी अशी मागणी केली जाते. माजी मुख्यमंत्री असलेल्या फडणवीस यांनी शाहू महाराजांचा अपमान करण्याचा हेतू ठेवून हे ट्विट केलं का असा सवाल इतिहास अभ्यासकांनी केला होता. आज खासदार शाहू छत्रपती यांनी सुद्धा Devendra Fadnavis यांनी माफी मागण्याची मागणी केलेली होती. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री आज विधिमंडळातील विरोधी पक्ष नेते आणि इतर सर्व प्रमुख राजकीय पक्षाच्या नेत्यांशी चर्चा करणार आहेत. व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या द्वारे ते या सर्व राजकीय नेत्यांशी संवाद साधतील. मनसे अध्यक्ष raj thackeray यांना सुद्धा या चर्चेसाठी निमंत्रण देण्यात आलंय. राज्यातलं कोरोनाचं जे संकट आहे ते दिवसागणिक अधिक गहिरं होताना दिसतंय. कोरोना बाधितांचा आकडा काल तर आपण बघितलं की बाराशे पेक्षा जास्त इतकी मोठी कोरोना बाधितांची वाढ नोंदवली गेली. राज्यातलं कोरोनाग्रस्ताचं हे जे प्रमाण आहे ते वाढतंय, कोरोनाचं संकट दिवसेंदिवस वाढतंय. या सगळ्या पार्श्वभूमीवर आता मुख्यमंत्र्यांनी सर्व राजकीय पक्षांच्या नेत्यांना आज चर्चेसाठी बोलवलेलं आहे. उदय जाधव आपले प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत. उदय, या बैठकीचा नेमका अजेंडा काय असेल?
पहिलंच आपण बघितलं की कोरोनाचा प्रादुर्भाव जो आहे तो दिवसेंदिवस वाढत आहे. त्यामुळे जसं मुख्यमंत्री राज्यातल्या जनतेशी थेट फेसबुक लाईव्हद्वारे चर्चा करतायत, संवाद साधतायत, तसंच ते आता राज्यातल्या प्रमुख पक्षांचे जे नेते आहेत त्यांच्याशी देखील चर्चा करत आहे. याआधी देखील फेसबुक लाईव्हद्वारे त्यांनी विरोधी पक्षांचे नेते असतील किंवा इतर राजकीय पक्षांचे नेते असतील सर्वांचं त्यांचे नाव उल्लेख करून त्यांनी त्यांच्याशी चर्चा झालेली आहे, त्यांच्या सूचना देखील ऐकल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. आता प्रत्यक्ष महाराष्ट्रातील जवळपास अठरा प्रमुख पक्षांचे जे नेते आहेत त्यांच्याशी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे चर्चा होणार आहे. स्वतः मुख्यमंत्री uddhav thackeray हे मातोश्रीवरून व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे सर्व नेत्यांशी चर्चा करणार आहेत. तर त्याचबरोबर मंत्रालयामधून विरोधी पक्षनेते Devendra Fadnavis आणि विरोधी विधान परिषदचे विरोधी पक्षनेते यांच्यासोबत देखील चर्चा होणार आहे, प्रवीण दरेकर यांच्यासोबत देखील चर्चा होणार आहे आणि काही नेते जे आहेत ते सह्याद्री अतिथीगृहामध्ये असणार आहेत. एकूण सोशल डिस्टन्सिंगचे जे नियम आहे, सुरक्षिततेचे सर्व नियम पाळून सर्व नेते जे आहेत त्या व्हिडिओ कॉन्फरन्सिंगमध्ये चर्चेद्वारे सहभागी होणार आहेत. काही शेतकरी कामगारांचे देखील नेते आहेत, तर भाकप माकपचे देखील नेते असणार आहेत, एम I एमचे देखील नेते असणार आहेत. सर्वच नेते आपापल्या विभागांमध्ये आपापल्या क्षेत्रांमध्ये काय कमी आहेत, काय त्रुटी आहेत किंवा काय सूचना आहेत याचा देखील उहापोह करणार आहेत. त्या सर्वांच्या चर्चेनंतर मुख्यमंत्री uddhav thackeray नेमकं काय निर्णय घेतात हे पाहावं लागणार आहे. मुख्यमंत्री uddhav thackeray यांच्यासोबतच उपमुख्यमंत्री अजित पवार, त्याचबरोबर काँग्रेसचे नेते प्रदेशाध्यक्ष बाळासाहेब थोरात हे देखील या video conferencing बैठकीमध्ये चर्चेत सहभागी होणार आहेत.
धन्यवाद उदय, तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.